बातमी आहे mumbai तून. आंदोलनादरम्यान पोलिसांची फजिती झालेली ही बातमी आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या आंदोलनात पोलिसांची फजिती पाहायला मिळाली. आंदोलकांनी भरलेली गाडी सीएसएमटी चौकामध्ये बंद पडली आणि पोलिसांवर आंदोलकांच्या गाडीला धक्का मारण्याची वेळ आली. शिवस्मारकाच्या कामासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं हे आंदोलन सुरू होतं, कार्यकर्त्यांचं आंदोलन सुरू होतं आणि यावेळी पोलिसांची गाडीच बंद पडली, ज्यामधून आंदोलनकर्त्यांना नेलं जात होतं. अखेर आंदोलकांची गाडी पोलिसांनाच धक्का मारत पुढे न्यावी लागली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलेलं होतं आणि या आंदोलनात पोलिसांची अशा प्रकारे फजिती पाहायला मिळाली. आंदोलकांनी भरलेली गाडी सीएसएमटी चौकामध्ये बंद पडली आणि पोलिसांवर आंदोलकांच्या गाडीला धक्का मारण्याची अशा प्रकारे वेळ आली.